नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृत्य ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. पहा, आता सकाळचे 7 वाजून 22 मिनटं झालेली आहेत. आता दिसत नाही आहे उजाडामुळे. आपली कामं चालू आहेत मित्रांनो शेतातली. आज मला लांबच्या शेताला जायचं आहे. ह्यांचाही झालं आहे खाणं पिणं, थोडं बाकी राहिलेलं आहे. आणि मन्या कसा कुठे गेलाय बघा बाहेर. मन्या इकडे तिकडे पळतोय का? मन्यासुद्धा इथेच आहे बरं का, आता इथे होता. आणि कारण का आपला हा बॉस आहे ना, धाराडूर आणि पंढरपूर आहे बॉसचं, म्हणून मन्याचं साथ आहे. मन्या वाटेल तेव्हा येतो, वाटेल तेव्हा जातो. काय गाढ झोप लागलेली आहे, रात्रभर जागरण करतो नालायक साला बदमाश. माझे नुंडू नाही ग बाई, माझे बाळ आहे ग बाई. रात्रभर जागरण करतो ना, घरात आमच्याबरोबरच रात्रभर झोपलेला आणि दिवसाही झोपतोय. मन्या इथे आलेला. काय नाही बाबू, कोण तुझा व्हिडिओ नाही काढत, फक्त असं मोबाईल पकडलेला आहे, व्हिडिओ अजिबात नाही काढत. झोप फार चाणक्य तत्पर, अजिबात झोपणार नाही. खड्डा किती करतो, सगळं बंड्याने आपल्या रेती इकडे फेकलेली आहे. आता इकडे लागला उकरायला. आता ही सगळी झाडं हळूहळू हळू मोठी होतील. ही झाडं फुलांची झाडांची रांग आहे. ही बी पडलेलं आपण काही लावले नाही, काय नाही. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. पहा, पावर सारखी येते जाते. चपात्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे, चण्याची डाळ भिजायला घातलेली आहे. डाळ कांदा करायचा आहे आपल्याला. ही खिडकी थोडीशी उघडी ठेवली ना रात्री अशी की मण्याला सुशी करता जाते ते. मण्याने काय केलं, मी तिकडे गेली ना घरामध्ये शी करायचा पायपुसणीवर, ते दोन्ही पायपुसण्या फेकून दिल्या. आता इकडे उघडे असल्यावर नाही तसं नाही करत तो, पण काय माहिती असं का करतो. बघा ना, पावर गेली ऐन वेळे स्वयंपाकाच्या टायमाला. काय करतो, काय चाललंय मॅडमचं.
सगळा पसारा बघा, पावर नाही आहे तो सगळा पसारा. आत्ता फटाफट आवरायला घेऊ आम्ही. काय करायचं, इडल्या करायच्या आहेत, इडल्या लावलेत, इडल्या इडल्या इडल्या. एक खिडकी ओपन केली नाही, अजून काही लावलं नाही याच्यामध्ये, आताशी ठेवलेलं आहे. आणि ही खिडकी ओपन केली थोडीशी तर जरा बरं येत आहे, म्हणजे जरा उजेड पण येतो प्रकाश आणि कामही होतात. बा इथे चहा पाणी झालं, आता सरा आवरायचं आहे आता. आज आपल्याला नारळाची चटणी करायची इडल्यांसोबत. या मित्रांनो, या नाश्ता करायला इडली. मित्रांनो, फारच लांब जाण्याचा योग आलेला आहे. केळी खुरपायला मित्रांबरोबर चाललेली आहे. 8-9 जणी आहोत आम्ही आणि बरेच लांब आहे, मला माहीत नाही ते कोणतं गाव आहे. आमच्या गावातलेच आम्ही चाललो आणि छान दिवस जाणार आहे आजचा. किती छान आहे पहा खेड्यातली गावं पण रस्ते, गावातले रस्ते आणि गाव अप्रतिम असतं. हिरवीगार निसर्गाने नटलेलं गाव, रस्ते. आता संध्याकाळची वेळ आहे, आमची सुट्टी झाली, पण हा मोत्या बघा कसा माझ्या मागे मागे. माझी फार याच्याशी गट्टी जमली, मैत्री जमली.
बाय बाय.
आणखीन एक माझा मित्र, हा मित्र आहे.
बघा, किती छान डॉग आहे. माझी फार छान मैत्री झाली त्याच्याशी.
पहा, हा मोत्या आमच्या मागे मागे येतोय.
माझ्या मागे मागे येत होता मगाशी, कपडेमध्ये गुटकळून. जाऊ नको. मैत्री का मित्र, मित्र येतो तो माझा मित्र आहे. बघा मित्रांनो, माझा कसा एक नवीन मित्र तयार झालेला.
येऊ नको. बघा मित्रांनो, ब्रुनो इथं आहे ना, म्हणून हा बघा कसा आहे बघा, ब्रुनो इथं झोपलेला आहे, खाटवर झोपलेला आहे ब्रुनो. आणि मने नको नको म्हणतोय आतमध्ये यायला, तर मी म्हणायला जबरदस्तीने आणलं. शेतातनं आले, आंघोळ वगैरे गेली. आज मी फार लांब गेले होते, केळी खुरपायला गेलो होतो आज आम्ही. बऱ्याच जणी होतो, 9-10 जणी होत्या. नदा बाबा का नाही शिवण्या रे, हे माझे बाबूले, हे माझे ब्रुना. हे बघा, हे बघा, हे बघा असं. मला चक्कर आली मित्रांनो. असा मोबाईल पकडलाय असा मन्या, आणि खाली ब्रुनोने पाहिलं मन्याला, ब्रुनो मन्याच्या मागे धावला आणि मी मन्याला असं घेऊन, मी मन्याला असं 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 फिरते, मी मन्याला असं घेऊन फिरते, कारण का ब्रुनोच्या हाती लागणार नाही म्हणून. पण ब्रुनो गेला शेवटी, मन्याला दिलं सोडून तिकडे आतमध्ये.
आणि मन्या गेला. ब्रुनो फार आगाव आहे. असं वाटतं की त्याला सगळं एकट्याला असायला पाहिजे, अजिबात कोणाला काहीच नसावं, सगळं त्याला एकट्याला असावं असं वाटतं. हा ए ए ए, ए डमऱ्या बदमाश कोणीकडचं. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच
थंडी वाजते, काय पंखा चालू केला?
मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. ह्याच्या आधी मी एक गोष्ट सांगते, केळी खुरपायला गेलो होतो आज आणि बऱ्याच बायका होता. बाहेर जा तुम्ही, तर फॅन राहू दे एवढाच चालू, तर राहत, मी जाते बाहेर. फॅन नको, फॅनशिवाय झोप झोप पण लागणार नाही.
अगं झोपायचं मला लावून आता बंद कर की तिकडे बघ, जा तिकडे हॉलमध्ये.
केळी खुरपायला गेलेलो, पायच माझा तो माझा गुडघ्याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगते, मध्ये मध्ये दुखतो, कधी राहतो कधी दुखतो. फार मग आता वर्कआउट करावं लागतं. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास असा वर्कआउट केला ना तर गुडघा दुखत नाही अजिबात. आता मध्ये बाहेर पण गेले होते, बाहेर गावी, तिकडे 4-5 दिवस लागले. आणि आता इकडे पण आले गेले ना तर वर्कआउट करणं बंद झालं, त्याच्यामुळे ना पुन्हा दुखायला लागला. वर्कआउट केले म्हणजे असं व्यायाम वगैरे केला ना गुडघ्यांचा गुडघा दुखत नाही आहे. एक पायाचा माझा दुखतोय, दोन पायावर बसल्यामुळे दुखत असेल असं.
हॉलमध्ये जाऊन बडबड कर म्हणतोय तर.
बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.